आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. पोटी आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या प्राचार्याचा नर्सवर अत्याचार. 2.5 वर्षानंतर नर्सच्या तरुण मुलीवर प्राचार्याची वाकडी नजर. अमरावती शहरालगतच्या कठोरा येथील पोटे पाटील पदावर पदोन्नती देण्याचा आमिष देत एका 46 वर्ष परिचारिकेवर 2.5 वर्ष वारंवार आयुर्वेदिक कॉलेजच्या प्राचार्यानं मेट्रन अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी परिचारिकेनं दिलेल्या तक्रारीवरून नांदगाव पेठ पोलिसांनी शनिवार दिनांक 20 रोजी प्राचार्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणानं शहरातील शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. डॉक्टर श्यामसुंदर भुतडा, वयवर्ष 54, राहणार पोटे टाउनशिप, अमरावती असं आरोपीचं नाव आहे. डॉक्टर भुतडा पोटे आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत. तक्रारदार पीडित 46 वर्षीय महिला ही 2022मध्ये याच कॉलेजमध्ये परिचारिका म्हणून कामावर लागली होती. दरम्यान 16 डिसेंबर 2022 रोजी भुतडा यांनी पीडित महिलेला सांगितलं की आपण कॉलेजमधील मेट्रन 2 ते 3 महिन्यानंतर निवृत्त होणार आहोत, त्यांच्या जागेवर तुला नियुक्ती द्यायची आहे, त्यामुळे तो कागदपत्र घेऊन मला भेटण्यासाठी ये. त्यामुळे पीडित महिला दुपारी कार्यालयात डॉक्टर भुतडा यांना भेटण्यासाठी गेली. त्यावेळी डॉक्टर भुतडा महाविद्यालयात नव्हते. पीडितांना त्यांना कॉल केला, त्यावेळी भुतडा हे त्यांच्या घरी अर्थात पोटे टाउनशिप परिसरातील त्यांच्या क्वार्टरवर होते. त्यांनी पीडितेला क्वार्टरवर बोलवले. पीडिता त्यांच्या क्वार्टरवर गेली. घरात गेल्यानंतर डॉक्टर भुतडानं जबरदस्तीनं अत्याचार केला. तसेच विरोध केला तर तुला आत्ताच नोकरीवरून काढून टाकतो, याउलट तू मेट्रन झाली तर पगार भरपूर वाढेल असं म्हटले. यानंतर पीडित महिला तिच्या घरी निघून गेली. त्यानंतर कमिटी येत आहे, तुला मेट्रन म्हणून नोकरी मिळणार आहे असं सांगून डॉक्टर भुतडा वारंवार अत्याचार करत होता. तसेच एका वस्तूच्या मदतीनं अनैसर्गिक कृत्य केल्याचंही पीडित तक्रारीमध्ये नमूद केलं आहे. हा प्रकार एप्रिल 2022 पर्यंत सुरू होता. नोकरीवरून काढून टाकल्यानं पीडितेला मानसिक त्रास झाला व ती दबावात आली, त्यामुळे ती आजारी पडली. आजारी असल्यानं महाविद्यालयात उपचार घेत होती. मात्र काही दिवसांना उपचारासाठी गेल्यानंतर पीडितेला आयुर्वेदिक महाविद्यालयातील संबंधितांनी उपचार देणं बंद केलं, कारण तसे तोंडी आदेश डॉक्टर भुतडा यांनी संबंधितांना दिले होते, असंही पोलीस तक्रारीत पीडितेनं नमूद केलं आहे. तक्रारीवरून नांदगाव पेठ पोलिसांनी डॉक्टर भुतडा श्यामसुंदर विरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.